नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण छोले भटुरे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे काबुली चणा मी वापरणार आहे. हा काबुली चणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. सकाळी यातील पाणी काढून आपण हे चणे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि शिजवण्यासाठी कुकरमध्ये घालून घ्यायचे. आता यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालून घेऊयात. हे छोले शिजताना यामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात खाण्याचा सोडा वापरायचा आहे. म्हणजे खाण्याचा सोडा घातला तर हे छोले छान असे शिजले जातात आणि फुलूनही येतात. चवीनुसार मीठही घालून घेऊयात. आता आपण याला झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या करून घेऊयात. दोन शिट्ट्यांमध्ये छोले छान असे शिजले जातात. तुम्ही तुमच्या कुकरच्या शिट्टीच्या अंदाजावरती तुम्ही हे छोले शिजवून घेऊ शकता. इथे आपले छोले शिजत आहेत तोपर्यंत आपण भटुऱ्यासाठी लागणारे पीठ मळून घेऊयात. एका ताटामध्ये चाळण घेऊया. या चाळणीमध्ये आता आपल्याला दोन कप मैदा चाळून घ्यायचा आहे. इथे मी सुरुवातीला एक कप मैदा या चाळणीमध्ये बसेल एवढा चाळून घेतलेला आहे. दुसरा कपही आपण अशाच पद्धतीने चाळून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला एक कप बारीक रवा घालून घ्यायचे. हा रवाही आपण यामध्ये एकसारखा चाळून घेऊयात. आता आपण हे पीठ एकसारखं पसरवून घेऊयात आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. थोड्या प्रमाणात खाण्याचा सोडा घालून घेऊयात. यामध्येही आपल्याला खाण्याचा सोडा वापरायचा आहे. आता यामध्ये अर्धा कप ताजं दही घालून घ्यायचं आहे, कमी आंबट असलेलं. दोन चमचे खाण्याचं तेल घालून घेऊयात. तुम्ही गरम करून तेल वापरलं तरी चालेल. इथे मी थंडच तेलाचा वापर करत आहे. आता हे आपण दह्यामध्ये पीठ एकसारखं मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला आपण पाण्याचा वापर न करता हे पीठ दह्यामध्ये जेवढं होईल तेवढं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि याचा घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. इथे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदीच पातळ नाही करायचं, एकदम घट्टसर हा गोळा आपल्याला अशा पद्धतीने मळून घ्यायचा आहे. आता हे पीठ आपण एका बाउलमध्ये बाजूला काढून ठेवूयात. थोडा वेळ आपल्याला हे पीठ असंच भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. यावरती झाकण ठेवून देऊयात. आता आपण पाहूयात आपले छोले शिजले आहेत का. तुम्ही बघा, छोले आपले छान असे शिजले गेलेले आहेत. अशा पद्धतीने बघा, छोले आपले शिजले गेलेले आहेत. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. या कढईमध्ये दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला दोन चमचे घरात वापरतो ती चहा पावडर घालून घ्यायचे. संपूर्ण चहा पावडर आपल्याला यामध्ये उकळवून घ्यायचे. याचा संपूर्ण फ्लेवर यामध्ये उतरेल इथपर्यंत उकळून घ्यायचे. आता गॅस बंद करूया. तयार झालेलं हे चहा पावडरचं पाणी आपल्याला आपण जे छोले शिजवून ठेवले होते त्यामध्ये गाळणीच्या सहाय्याने गाळून घेऊयात. अशा पद्धतीने बघा, हे मी इथे गाळून घेतलेलं आहे. एकसारखं आपण एकदा मिक्स करून घेऊयात आणि गॅसवरती आता कढई गरम करायला ठेवूयात. पटकन आपण छोले बनवून घेऊयात.
कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालेल. तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये आपण दोन दालचिनीचे तुकडे, एक मोठी वेलची, एक चक्रफूल, चार ते पाच लवंगा, चार ते पाच मिरे आणि दोन तमालपत्र आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. या मसाल्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरला की यामध्ये एक चमचा जिरे घालून तेही तडतडून घेऊयात. जिरे तेलामध्ये छान असे तडतडले की यामध्ये आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. तुम्ही आले लसूण खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. आता यामध्ये मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला होता तो घालून घेऊयात. हा कांदाही आपण तेलामध्ये कच्चापणा जाईल इथपर्यंत भाजून घेऊयात. कांद्याचा संपूर्ण कच्चापणा गेलेला आहे. आता यामध्ये एक हिरवी मिरची हातावरती मोडून घालून घेऊयात. ही आपण तेलामध्ये थोडा वेळ भाजून घेऊया. कांदा तेलामध्ये छान असा भाजला गेलेला आहे. आता यामध्ये दोन टोमॅटोची प्युरी आपल्याला घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला तेल सुटेल इथपर्यंत भाजून घ्यायचे आहे. याला तेल सुटायला सुरुवात झाली की यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. सर्वात आधी आपण एक चमचा कांदा लसूण मसाला घालून घेऊयात. एक चमचा काश्मीरी लाल तिखट वापरणार आहोत, याच्यामुळे रंग छान येईल. एक चमचा धने पावडर घालून घेऊयात आणि एक छोटा चमचा गरम मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. गरम मसाला मी थोड्या प्रमाणातच वापरलेला आहे. सुरुवातीला आपण खडे मसाले वापरले होते त्यामुळे. आता हे सर्व मसाले आपण तेलामध्ये तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. मसाला तेलामध्ये छान असा भाजून झाला की यामध्ये आपण जे काबुली चणा शिजवून ठेवला होता तो घालून घेऊयात. मीठ आपण सुरुवातीलाच घातलेलं होतं त्यामुळे आता मीठ घालायची गरज नाही आहे. थोडा वेळ झाकण ठेवून देऊया आणि घट्टसर हा मसाला तयार झाला की यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. अशा पद्धतीने इथे आपले छोले तयार झालेले आहेत. आता ही छोलेची कढई आपण बाजूला ठेवून देऊया आणि गॅसवरती तेल गरम करायला ठेवूयात. गॅस लहान करूयात आणि तेल आपलं गरम होऊन देऊयात. तोपर्यंत आपण पाहूयात आपलं भटुऱ्याचं पीठ छान असं भिजलं आहे का. छान असं हे पीठ भिजलं गेलेलं आहे. थोड्या प्रमाणात आपण तेल घालून घेऊयात. आता या बाउलमधून आपण हे कणिक बाजूला काढून घेऊयात आणि खाली ओट्यावरतीच एकसारखी मळून घेऊयात, म्हणजे एकसारखं पीठ आपल्याला मळायला छान जमेल. इथे बघा आपलं छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याचे गोळे बनवून घेऊयात. भटुरा जरा मोठ्या आकाराचा असतो त्यामुळे इथे मी मोठ्या आकाराचे गोळे बनवलेले आहेत. अशा पद्धतीने बघा आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी चार भटुरे तुम्हाला बनवून दाखवत आहे, त्यामुळे हे राहिलेले पीठ आपण बाजूला ठेवून देऊयात. आता हे बनवलेल्या गोळ्यामधील एक गोळा घेऊयात, हातावरती एकसारखा मळून घेऊयात आणि थोड्या प्रमाणात पीठ लावून आपण याचा छान असा भटुरा लाटून घेऊयात.
मैदा जरा चिकटसर असतो, त्यामुळे तो लाटताना जरा लांबला जातो. अशा पद्धतीने बघा आपल्याला हे भटुरे लाटून घ्यायचे आहेत. अगदी जाडही नाही लाटायचं आणि पातळही नाही लाटायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तेल आपलं गॅसवरती गरम करायला ठेवलं होतं, तेलही छान गरम झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये आपल्याला हे भटुरे तळण्यासाठी घालून घ्यायचे आहेत. तेलात टाकता क्षणी बघा हे भटुरे छान असे फुलायला सुरुवात झालेली आहे. टम्म असे फुल फुगलेले आहेत. वरच्या बाजूने आपण थोडं थोडं तेल करून यावरती घालून घेऊयात आणि खरपूस रंगाचं होईपर्यंत भाजून घेऊयात. याला बघा छान असा रंग आलेला आहे आणि टम्म फुगलेला भटुरा तयार झालेला आहे. तेलातून आपण बाजूला काढून घेऊयात आणि दुसरा भटुराही आपण अशाच पद्धतीने तेलामध्ये घालून तळून घेऊयात. तेलात टाकता क्षणी बघा टम्म असे भटुरे फुगले जात आहेत. दिसताना तर खूपच छान दिसत आहेत. बघा किती छान असा हा भटुरा फुगला गेलेला आहे. हाही आपण रंग बदलेल इथपर्यंत भाजून घेऊया आणि गरमागरम भटुरे आपण ताटामध्ये काढून घेऊयात. यासोबत आपली छोलेची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने छोले आणि भटुरे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. दिसताना जेवढे सुरेख दिसत आहेत तेवढेच खाताना चविष्ट झालेली अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.